नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आरव तापसिंग वसावे. मी इयत्ता चौथीत शिकतो मी इयत्ता चौथीत शिकतो. आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्टनिमित्त काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारी स्वातंत्र्यवीरांनी आपल्या आपल्या प्राणाची आहुती दिली. स्वराज्य मिळवण्यासाठी टिळक, गांधी, पटेल, सुभाषचंद्र बोस या महापुरुषांच्या नेतृत्वाखाली आपलं बलिदान दिलं. स्वराज्याचं स्वप्न अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली सत्यात उतरलं. भारत जगातील सर्वात मोठा लोकशाही राष्ट्र म्हणून म्हणून ओळखला जाते. भारतात काही सांस्कृतिक, धार्मिक विविधतेमुळे भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा भारत देश एकसंध नाही असे काबिला वर्तवले प काबि काबिला वर्तवले होते. परं परंतु विविधतेत एकता हेच भारताचे वैशिष्ट्य ठरले आणि आज सत्तर वर्षाच्या आणि आणि आज पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्योत्तर वाटचालीत भारताच्या एकात्मतेला कोठेही तडे गेले नाहीत. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.